कोल्हापूर-गगनबावडा रस्त्यावर भामटे गावाजवळच्या एका वळणावर आज सकाळी अकराच्या दरम्यान रिक्षा आणि ट्रकचा अपघात झाला. त्यावेळी रिक्षातून पडून एक्कावन्न वर्षाचे राजेंद्र कांबळे गंभीर जखमी झाले. डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या अपघातामुळे अडूरमधील राजेंद्र कांबळे यांच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. करवीर तालुक्यातील अडूर इथले राजेंद्र कांबळे हे कामानिमित्त मुटकेश्वर इथं गेले होते. तिथून परत अडूर गावाकडे ते रिक्षातून येत होते. त्याचवेळी एम एच पन्नास एफ चौसष्ट एकोणसाठ या क्रमांकाचा एक ट्रक Kolhapur हून गगनबावड्याच्या दिशेनं जात होता. भामटे गावाजवळील एका वळणावर ट्रक आणि रिक्षा यांची समोरासमोर धडक झाली. त्यावेळी राजेंद्र कांबळे रिक्षातून रस्त्यावर पडले आणि ट्रकच्या चाकाखाली आले. डोक्याला जबर मार बसल्यानं प्रचंड रक्तस्राव झाला. उपचारासाठी त्यांना Kolhapur आतील cpr पाठवण्यात आलं, पण उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. एक्कावन्न वर्षाच्या राजेंद्र कांबळे यांच्या पश्चात पत्नी, मुलगा असा परिवार आहे. दरम्यान कोल्हापूर-गगनबावडा रस्त्याचं सध्या काम सुरू आहे. अशावेळी भामटे गावाजवळील ते धोकादायक वळण काढावं अशी ग्रामस्थांची मागणी आहे.